छत्रपती शिवाजी महाराजांचा तीनशे पन्नासावा राज्याभिषेक सोहळा ग्रामपंचायत गारगोटी कार्यालय येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास गारगोटी ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच प्रकाश वारसकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून त्याचबरोबर शिवरायांच्या विचारांची गुढी उभारून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य अजित देसाई, संजय गुरव, पांडुरंग सोरटे, ग्रामविकास अधिकारी राजाराम परीट, ग्रामपंचायत कर्मचारी सुरेश देसाई, ओंकार कौलकर, युवराज मुगडे, प्रकाश इंदुलकर, तानाजी साळवी, निर्मला कांबळे, रुपाली कोटकर, वर्षा इंगळे, निलेश खोराटे, गणेश खेगडे, उमेश कुराडे, कृष्णात पाटील, विनायक जगताप, सातापा कदम, दीपक वासकर, दीपक आबिटकर, युवराज देसाई, त्याचबरोबर सचिन पाटील उपस्थित होते. न्यूजशाही कोल्हापूरसाठी गारगोटीहून सायली मराठे.
कोल्हापूर जिल्हा व बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी रोज पहा News Shahi Kolhapur News. ताज्या व ठळक घडामोडी फक्त न्यूजशाही कोल्हापूरवरच.